कुलेकडगी समाज संघटनेच्या वतीने आजचा जो गुणवंत विद्यार्थी, शेतीनिष्ठ शेतकरी व परीक्षा पास होऊन पोलीस पाटील पदवी ज्यांना मिळाली अशा गुणवंताचा सत्कार आज येथे आयोजित करण्यात आला होता. हा सत्कार गेली 15 वर्ष कुलेकडगी समाज संघटनेतर्फे करण्यात येतो. ही समाज संघटना संस्थापक अध्यक्ष कैलासवासी कस्तुरे माधवरावजी कस्तुरे गुरुजी व प्राध्यापक कवडे गुरुजी यांनी 1996ला संस्था स्थापन केली व हळूहळू त्या संस्थेच्या सगळ्या लोकांना प्रवाहात आणून अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम सुरू केले. विद्यार्थ्यांना शाबासकीची थाप देण्यासाठी अशा प्रकारचे गुणगौरवाचे समारंभ दरवर्षी आयोजित करण्यात आले. गेल्या 4 वर्षामध्ये संकल्प करून एका सुंदर हॉस्टेलची निर्मिती या समाजाने एक एक पै पै गोळा करून सुमारे 1 कोटी 25 लक्ष रुपयाचं इमारत विकत घेतली व तेथे गरीब विद्यार्थ्यासाठी जेवण खावण, शैक्षणिक सुविधा आणि त्यांना राहण्याची सोय अशा पद्धतीचा अलौकिक एक वसतिगृह, आदर्श वसतिगृह चालू केलेलं आहे. तेथे 25 विद्यार्थी आज अतिशय उत्तमरित्या अभ्यास करत आहेत. अशा पद्धतीने समाजातील मुलांचं भविष्य घडवण्यासाठी हे समाज संघटन काम करत आहे आणि यापुढे पण समाजातील अतिशय महत्त्वाच्या व्यक्तींनी अतिशय निर्धार केलेला आहे की यापुढे सुद्धा असे सामाजिक उपक्रम व त्यातून समाजाची प्रगती एक असं सुंदर समीकरण तयार होईल अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.